मित्रांनो नमस्कार. आज रोजी आपण आलो आहे आपल्या शिमला प्लॉटमध्ये. मित्रांनो, 25 जून रोजी या शिमला मिरचीची लागवड केलेली होती आणि या ठिकाणी बघू शकता आपण वाढ कशा प्रकारे झालेली आहे. अतिशय सुंदर अशी सेटिंग आपल्याला बघायला मिळत आहे. बघू शकता तुम्ही, 1 2 3 4 5 6 7 8 8 सेटिंग या झाडाला बघायला मिळत आहे. बघू शकता. मित्रांनो, अशामध्ये या शिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये थ्रिप्स आणि अळीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला आपल्याला दिसतो. त्यासाठी एक जबरदस्त कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगणार आहे. BSF कंपनीचं एक्सपोनस अतिशय सुंदर असं रिझल्ट देणारं औषध आहे. तुम्ही नक्की प्रयोग करून पाहू शकता. ठीक. मित्रांनो, ड्रीपद्वारे आपण एक याला खत सोडणार आहे. त्यामध्ये 06020 किंवा 05234 अशा प्रकारे फळाच्या फुगवण अवस्थेमध्ये आपण खत देऊ शकतो. अतिशय सुंदर असा रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. ओके.